सच्चाईनी जीतच वनी कोणा कोटा करतात ना, तर भगवान आपणा कशाला कोटा करी.
काथर्दे दिगर ग्रामपंचायतीतील सरपंचांविरुद्धचा अविश्वास ठराव विशेष ग्रामसभेत फेटाळला. सर्व प्रक्रिया शांततेत पार पडली. पोलिसांचा चोख बंदोबस्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील काथर्दे दिगर ग्रामपंचायतीत आज सहा ऑक्टोबर रोजी सरपंच कमलबाई दिलीप शेभले यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव विशेष ग्रामसभेत फेटाळण्यात आला. संपूर्ण प्रक्रिया अत्यंत शांततेत व पारदर्शकपणे पार पडल्याची माहिती प्रशासनाने दिली. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील काथर्दे दिगर ग्रामपंचायतीतील सात सदस्यांपैकी सहा सदस्यांनी सरपंच कमलबाई शेभले यांच्या विरोधात तहसीलदार यांच्याकडे अविश्वास ठरावाची नोटीस दिली होती. त्यानुषंगाने आज रोजी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कृष्णकांत कनवरिया यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी तहसीलदार दीपक गिरासे, गटविकास अधिकारी संजय टी सोनवणे, सहाय्यक गटविकास अधिकारी विकास पी राठोड तसेच महसूल व पंचायत समिती विभागाचे सुमारे पंचवीस ते तीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. विशेष ग्रामसभेस एकूण एकशे शहाण्णव ग्रामस्थ उपस्थित होते. सिरगणती दरम्यान चौऱ्याण्णव ग्रामस्थांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने तर एकशे दोन ग्रामस्थांनी सरपंचांच्या समर्थन केले. उपस्थित अध्यक्ष कृष्णकांत कनवरिया यांनी ग्रामसभेचा निकाल जाहीर करत सरपंच कमलबाई दिलीप शेभले यांच्या विरोधातील अविश्वास ठराव फेटाळला असल्याची घोषणा केली. या ग्रामसभेदरम्यान गावात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शहादा पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक देसले आपल्या पथकासह या ठिकाणी तळ ठोकून परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. ग्रामसभेनंतर गावात वातावरण शांत असले तरी तणाव जाणवत असून पोलीस दल दक्षतेने परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. S M T V मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
काथर्दे दिगर गांव में विशेष ग्राम सभा का आयोजन किया गया. इससे पहले छह लोगों ने जो सरपंच है उनके अगे, उनके अगेंस्ट में अविश्वास प्रस्ताव है उसकी नोटिस दी थी. उसके बाद में तहसीलदार की अध्यक्षता में ग्राम सभा के जो सरपंच और सदस्य है उनका अविश्वास प्रस्ताव पारित किया गया और वो सरपंच के अगेंस्ट में अविश्वास प्रस्ताव पारित किया गया छः दोन से. उसके बाद में आज हमने काथर्दे दिगर में सुबह छः बजे विशेष ग्राम सभा आयोजित की, जिसमें चौरानवे ठहराव के पक्ष में मत दिया और एक सौ दो ने ठहराव के अगेंस्ट में मत दिया और हमने इसी के साथ में शांतिपूर्ण तरीके से यह विशेष ग्राम सभा समाप्त की.
आपण आलेलो आहेत शहादा तालुक्यातील काथर्दे दिगर या गावात. आज इथं सरपंच विरोधात अविश्वास ठराव दाखल केला होता. त्या अनुषंगाने आज विशेष ग्रामसभा या काथर्दे दिगर या गावात घेण्यात आली. आज माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपवे उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आज ग्रामसभा घेण्यात आलेला विषय पूर्ण करण्यात आला. सरपंच कमलबाई दिलीप शेंबडे यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव दाखल करण्यात आलेला होता. सध्या निकाल त्यांच्या बाजूने लागला असल्यामुळे आपण त्यांच्याकडे आलेलो आहेत.
कमाबाई दिलीप चेंबडे, सरपंच, काथर्दा दिगर, शहादा तालुका.
हा.
कोटा खोटा विश्वास दाखल करणं पण काय करणी ना, तर काय लेवाला मला भगवान हे करू दी.
आज काय झालं आज विशेष ग्रामसभामध्ये?
सच्चाईने जीतच वनी ना भाव, काय वनी, सच्चाईने जीतच वनी. कोणा कोटा करतात ना तर भगवान आपणा कशाला कोटा करी.
तुम्ही गावात काम केलेत का?
हा, करणार ना, भरपूर काम करणे आहे. तर लोकसला विश्वास आटलो माप. आता मला नवीन, मला आकू नवीन ती उभं करणार ना, मला नवीन ती विजय करणार. अटली तीसनी खूप म्हणजे खूपच आभार दादा. तहसीलदार साहेब येनलो अन कलेक्टर साहेब येनलो, तिसला बी करा करा आणि कोटा कोटा बरोबर माहिती पडी गया दादा. अन बरोबर त्या बी न्याय देणार.
आज अ, विशेष ग्रामसभा घेऊन अ, शेरगंती मत अ, मतमोजणी केली आणि तुमचा जो अविश्वास ठराव तुम्ही सरपंचाविरुद्ध दाखल केलेला होता हा फेटाळण्यात आला. अ, तर कसं बघता तुम्ही याच्याकडे?
आम्हाला अकरा वाजता तिथं हजर राहायला सांगितलं होतं, तर आम्ही तिथं हजर राहायला गेलो, पण तेव्हा आमची एंट्री नाही झाली तिथं, कारण की त्यांनी सांगितलं मतदान कार्ड घेऊन या बुवा. मग आम्ही रिटर्न घरी गेलो, मतदान कार्ड आणलं आणि ज्या टायमाला आम्ही एंट्री करायला लागलो त्या टायमाला आम्हाला लोकांना म्हणे गेट क्लोज होऊन गेलं. तर यांनी लिखित मध्ये सांगितलंच नव्हतं, फक्त अकराचा टाइम दिला होता. तर गेट किती वाजता क्लोज होईल हे तर त्यांनी दिलंच नव्हतं, तर त्यांनी सांगायला पाहिजे होतं ना. तर अकरा वाजता ओपन होईल तर किती वाजता क्लोज व्हायला पाहिजे आणि कधीपर्यंत यायला पाहिजे, तर त्यांनी लिखित मध्ये ते द्यायला पाहिजे होतं आम्हाला. तर तसं त्यांनी काहीच नाही केलं. आमचं हे म म- हे नाही झालं आमचं पुरपाठ मतदानला.
तर तुमचं पुढचे पाऊल काय राहणार आहे?
कलेक्टर साहेबांना मी
आम्ही पुढे वरतीपर्यंत रिपोर्ट देऊ आणि त्यांना सांगू, तर आमचं मतदान त्यांनी घेतलं नाही, आम्हाला मध्ये येऊ दिलं नाही, तर का म्हणून येऊ नाही दिलं यांनी? तर यांनी पूर्ण मेसेज द्यायला पाहिजे होता, त्यानंतर त्यांनी मतदान करायला पाहिजे होतं. मग यांनी का कस काय केलं तिथं? यांनी काय तिथं गर्भ